Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपल्या आबा आज्यांपासूनच्या असणाऱ्या जमिनी त्याच आहेत, पण त्यावेळी लाकडी फळाने त्या नांगरल्या जायच्या. नंतर लोखंडी फळ आले, त्यानंतर ट्रॅक्टरने नांगरट सुरू झाली, नंतर ट्रॅक्टरची हॉर्स पॉवर वाढली. असे का झाले? जमिनी त्याच असताना लाकडी नांगरापासून ट्रॅक्टरची हॉर्स पॉवर वाढून लोखंडी फाळ का आले याचा विचार केला तर उत्तर येते शेतकरी वापरत असलेला प्रचंड रासायनिक खतांचा मारा. पण याही परिस्थितीत शेणखत, सेंद्रिय खत आणि रासायनिक खतांचा योग्य समतोल राखत आळसंद गावच्या हिम्मतराव जाधव यांनी राजकीय क्षेत्राबरोबर शेती क्षेत्रातही प्रचंड मोठी झेप घेतली आहे. हळद, आले, केळी आदी पिकांचे त्यांनी परफेक्ट नियोजन करीत शेतीमध्ये दांडगे उत्पादन घेतले आहे. त्यांनी केळीचे उत्पादन घेऊन शेतीमध्ये पैसा कसा मिळवायचा याचा आदर्श इतर शेतकऱ्यांसमोर ठेवला आहे. त्यांना जैन ठिबककडून अगदी अचूक मार्गदर्शन लाभले. एकरी 4.5 लाख रुपयांचे उत्पन्न घेऊन त्यांनी ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्यांपुढे वेगळा आदर्श घालून दिला आहे. आळसंदची केळी इराण, इराक आदी आखाती देशांमध्ये जात आहेत. त्यामुळे राजकारणात यशस्वी झालेल्या या व्यक्तिमत्वानं शेती क्षेत्रातही मोठी क्रांती केली आहे. परदेशात केळी पाठवताना हार्वेस्टिंग पद्धतीमुळे केळी सुरुवातीला तुरटीमध्ये स्वच्छ केली जातात, नंतर बाविस्टीनमध्ये फंगस लागू नये म्हणून बुडवली जातात आणि मग आंतरराष्ट्रीय दर्जाचे पॅकिंग करून ती आखातातील अनेक देशांमध्ये पाठवली जातात. प्रामाणिकपणे शेती केल्यामुळे त्यांच्या केळीला आखातात मोठी मागणी वाढली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी त्यांच्याशी संपर्क साधून आपणही केळी पिकामध्ये जास्त उत्पन्न घ्यावे यासाठी प्रयत्न करीत आहेत. नोकरीच्या मागे न लागता युवकांनी मोठ्या प्रमाणात केळी लागवडीमध्ये यावे व कुटुंबासह सुखी समाधानी राहावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. हिरवीगार केळीची शेती पाहून मन प्रसन्न तर राहतेच, पण ऊसापेक्षाही जादा उत्पादनही मिळते. जैन कंपनीच्या ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना मार्गदर्शन केले त्यांचा व राबणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार घेऊन त्यांनी मनाचा मोठेपणाही दाखवला. एकूणच आळसंदची केळी परदेशात पाठवणाऱ्या हिम्मतराव जाधव यांची मोठी चर्चा बाजारपेठेत व शेतकरी वर्गात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आळसंद तालुका Khanapur, जिल्हा Sangli येथील शेतकरी आहे. हे आम्ही या ठिकाणी G9ची केळीची रोपे जैन कंपनीकडून आम्ही घेतलेली होती आणि जैन कंपनीचे सिनियर ॲग्रो म्हणजे ऑफिसर, एक कन्सल्टंट कंपनीच्या वतीने ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आम्ही पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आणलेला आहे.
कृषी
ते मगदूम साहेब या आमच्या प्लॉटला भेट द्यायला आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. ठीक आहे, तुमच्याकडे.
नमस्कार. मी Suresh Magdum, Jain irrigation system limited Jalgaon, senior agronomist म्हणून Sangli कोल्हापूर जिल्हा बघतो. यामध्ये जाधव साहेबांनी आपल्याकडं 4.5 एकरावर 7 बाय 5 अंतरावर केळीची लागण केलेली आहे आणि ही केळीची लागण ह्या केळीच्या पिकासाठी डबल लॅटरलचा वापर केलेला आहे. आणि ही केळी आत्ता जैन टेक्नॉलॉजी आणि जैनची ठिबक सिंचन आणि त्याचबरोबर त्याचं व्यवस्थापन जसं गायडन्स मिळेल त्या पद्धतीने त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांची आत्ता केळी ॲव्हरेज बंच वेट 28 ते 30 किलो आहे आणि ती अरब कंट्रीमध्ये चांगल्या पद्धतीने एक्सपोर्ट होत आहे. इथून पुढं शेतकऱ्यांनी आपल्या भागामध्ये जमिनीच्या मशागतीपासनं योग्य मशागत, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि त्याचबरोबर आंतरमशागती ह्या पद्धतीनं जर केळीचं उत्पादन घेतलं तर चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळून आपण एक्सपोर्ट करू शकतो आहे. एकरी कमीत कमी 30 ते 40 टन माल निघू शकतो आहे आणि त्याचा ॲव्हरेज दर जर आता साहेबांचा मिळतो आहे तो 19 रुपये मिळतो आहे आणि तो ॲव्हरेज दराप्रमाणे 19 त्रिक 57 म्हणजे जवळ 6-7 लाख रुपये मिळतात आणि त्याचा खर्च जाऊन त्यांना नेट प्रॉफिट जवळजवळ 5 लाख रुपये होईल असा अंदाज आहे.
आता ही जे केळीचं पीक घेतले हे ज्यावेळा तुम्ही एक्सपोर्ट करता तर याला बाजारपेठ कशी आहे?
आता केळीच्या पिकाच्या बाबतीत भारत हा जगामध्ये केळी उत्पादनामध्ये जवळजवळ 30% भारताचा वाटा आहे, पण भारतातून केळी एक्सपोर्ट होण्याचं प्रमाण, निर्यात होण्याचं प्रमाण फार कमी आहे. त्याच्यासाठी आता अरब कंट्रीमध्ये त्याचबरोबर अपेडामार्फत काही रशियाला वगैरे आपले भारतातनं केळी निर्यात होत आहे. त्यामुळं आपल्या भागातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सामूहिक पद्धतीनं जर केळीची लागण केली तर निर्यातदार आपल्या भागात येतील आणि चांगल्या पद्धतीनं एक्सपोर्ट अरब कंट्रीला होईल. कारण तसं बघायला तर अरब कंट्रीमध्ये इक्वॅडोर आणि फिलिपाईन्समधनं येण्याच्या केळीचं प्रमाण कमी आहे. तिथं थोडं फ्युजेरियम यील्डचा प्रॉब्लेम येऊन तिथल्या केळीचं उत्पादन घटत आहे आणि त्यामुळं मररोगाचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रातनं केळीला किंवा भारतातनं केळीला चांगली मागणी आहे आणि त्याच्यानंतर जळगाव आणि जळगावनंतर सोलापूर निर्यातामध्ये अग्रेसर आहे आणि जळगाव आणि सोलापूरपेक्षा पण Sangli कोल्हापूरमध्ये चांगली निर्यातक्षम केळीचं उत्पादन आपण सर्व शेतकरी एकत्र येऊन घेऊ शकतोय आणि त्या पद्धतीने एक्सपोर्ट करू शकतोय.
साधारणतः एकरी खर्च किती आणि उत्पन्न किती, थोडक्यात सांगा म्हणजे शेतकऱ्यांना.
आपला एकरी किती खर्च आला?
दीड लाख, 1.5 लाख असेल.
दीड, हां, 1.5 लाख, दीड.
एक शेतकऱ्यांना जर अर्थशास्त्र केळीच्या पिकाच्या बाबतीत समजून घ्यायचं म्हटलं तर एकरी केळी पिकासाठी कमीत कमी 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च येतो. त्यामध्ये रोपाचा असेल, ठिबकचा खर्च असेल, खतांचे व्यवस्थापन असेल, काढणीचा खर्च असेल, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर उत्पादन ज्या वेळेला 1.5-1.75 लाख रुपये खर्च करतो त्या शेतकऱ्याला कमीत कमी 30 ते 40 टन केळी एकरी उत्पादन मिळू शकतं. आणि 30 टन जरी उत्पादन मिळालं आणि समजा 30 टन मिळालं आणि 15 रुपयानं जरी केळी गेली तरी 15 चौक 60, 6 लाख रुपये होतात. आणि 1.5-1.75 लाख रुपये जरी खर्च काढला तर नेट प्रॉफिट आपल्याला
4 लाख.
हां, चार नाही, 4.25 लाख, 4.25 ते 4.5 लाख रुपये नेट प्रॉफिट हे 15 रुपये दरानं होतं. आता साहेबांची केळी जी जाधव साहेबांची चालली ती 19 रुपयांनी चालल्या. जेवढा जास्ती दर मिळेल तेवढा तो शेतकऱ्यांना बोनसच होईल. आणि केळीचं उत्पादन लागण केल्यापासून 9, 9.5 ते 10 महिन्यात कापणी चालू होते आणि पहिलं पीक हे 11 ते 12 महिन्यात शेतकऱ्याच्या हातात नेट पैसे मिळू शकतात. आपला Sangli कोल्हापूर जिल्हा हा ऊस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि ह्यामध्ये प्रामुख्यानं या Sangli कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस आणि केळी ह्याचं जर क्रॉप रोटेशन केलं तर केळीचं पीक घेतल्यानंतर त्याचा जो जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढतो, त्या सेंद्रिय कर्बमुळं शेतकऱ्यांना सहजासहजी ऊसाचं 100 टन मिळू शकतं, जमिनीचा पोत सुधारतो. त्यामुळं पारंपरिक नेहमी केळीचं ऊसाचं उत्पादन न घेता केळी आणि ऊस असं जमिनीचा पिकाचा फेरफालट करावा असं शेतकऱ्यांना नम्र विनंती.